नमस्कार मित्रांनो, आजची कथा आहे बलात्कार. ताई मला वाचव, मला घरी नाही जायचं परत, मला शिकायचं ग, मला घरी नको सोडूस. खुशी खूप रडून लीनाला सगळं सांगत होती. लीना तिला शांत व्हायला सांगत होती. लीना समुपदेशक होती आणि खूप समाजकार्य करायची. त्यामुळे बऱ्याच बऱ्याच सामाजिक संस्थांशी तिचे चांगले संबंध प्रस्थापित झाले होते. खुशीला अशाच एका सामाजिक संस्थेच्या सहकार्याने लीनाकडे आणलेलं होतं. खुशीचा तो आक्रोश, ती किंकाळी ऐकून लीनाचं काळीज पिळवटून निघत होतं. तिच्या अंगावर काटे उभे राहत होते, तरी ती तिला धीर देत होती. ती स्वतःच हादरलेली असताना खुशीला आधार देत होती. कामच होत कामच होत कामच होतं म्हणा तिचं ते, पण ती एक माणूस पण होती. खुशीसोबत जे घडलं ते ऐकून कोणाचंही काळीज पिळवटूनच निघेल. खुशी बारा वर्षांची मुलगी, खेळकर, हसरी, पण जरा कुठेतरी हरवल्यासारखी असायची. समजूतदार खूप होती, पण मनातून खचलेली वाटायची. एकटी बसून तिची नजर काहीतरी शोधत राहायची. तिच्या या परिस्थितीला कारणही तसंच होतं. वर्षापूर्वी अगदी सामान्यासारखं कुटुंब होतं खुशीचं. खुशीचं आई वडील आणि ती. आई वडील तिचे लाड खूप करायचे. परिस्थिती बेताची असली तरी तिला कधी कोणत्या गोष्टीची कमी पडू दिली नाही. वडील शेतकरी होते तिचे. म्हणावं तसं शेतीत पीक नाही यायचं, त्यामुळे दुसऱ्यांच्या शेतात पण ते मजुरी करायला जायचे. दिवसभर थकून भागून आल्यावर खुशीचा हसरा चेहरा बघितला की त्यांचा सारा क्षीण निघून जायचा. खुशीची आईही खुशीसाठी कोणाच्या शेतात काम असलं तर जायची. त्या दोघांची खूप इच्छा होती की खुशीला खूप शिकवायचं आणि स्वतःच्या पायावर उभं करायचं. ती जन्माला आल्यावर या आई वडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. म्हणून आनंदाने तिचं नाव खुशी ठेवण्यात आलं आणि तेव्हापासून ते खुशीला खुशच ठेवत आलेले. एके दिवशी खुशीच्या आईच्या पोटात अचानक दुखू लागलं. तसं अधूनमधून तिच्या पोटात दुखायचं, पण नेहमी डॉक्टरकडे जायला पैसे नसायचे. त्यामुळे तिने ते दुखणं अंगावर रेटलं. त्या दिवशी तिच्या सहनशक्तीच्या पलीकडे पोटात दुखत होतं, म्हणून खुशी आणि खुशीचे वडील तिला डॉक्टरकडे घेऊन गेले. डॉक्टरांनी काही टेस्ट करायला सांगितल्या. टेस्टसाठी एवढे पैसे नव्हते आणि टेस्ट तर महत्त्वाच्या होत्या. खुशीच्या आईनेच तिच्याकडे लग्नातली सोन्याची अंगठी होती, ती गहाण ठेवायला दिली. तिच्या माहेरची तेवढीच आठवण तिच्याजवळ राहिलेली, ती पण आता गेलेली.
पैसे मिळाल्यावर सगळ्या टेस्ट झाल्या. रिपोर्ट यायला बराच वेळ होता आणि खुशीला भूक पण लागलेली, म्हणून ते तिघे एका साध्या हॉटेलमध्ये गेले. आधी कधी तिघे असे बाहेर नव्हते आले, म्हणून खुशीला आनंदही झालेला आणि आई आजारी आहे म्हणून काळजीत पण होती. तिच्यासाठी वडापाव मागवला आणि आई वडिलांनी फक्त चहा घेतला. खुशीने तिच्या वडापावमधील एक एक घास दोघांना भरवला. दोघांचे डोळे पाण्याने भरलेले. परिस्थिती किती पण वाईट येवो, पण खुशीमुळे त्या त्यांना लढण्याची ताकद मिळत होती. रिपोर्ट्स काय रिपोर्ट्स काय असतील याची काळजी खुशीच्या वडिलांना सारखी सतावत होती, पण त्यांनी ते खुशीसमोर दाखवलं नाही. खाऊन झालं की ते रिपोर्ट्स घेऊन डॉक्टरांकडे भेटायला गेले. खुशीला बाहेरच बाहेरच उभं राहायला सांगितलं. दोघे आत गेल्यावर डॉक्टरांनी सांगितले की खुशीच्या आईला पोटाचा कॅन्सर झाला आहे आणि उपचार केले तर काही दिवस आयुष्याचे वाढू शकतात. कॅन्सरचे नाव ऐकूनच ते दोघेही तिथेच रडायला लागले. खुशीचा चेहरा समोर येत होता. तिच्या आईला तर काहीच सुचत नव्हतं. पुढे सर्व अंधारच दिसत होता. खुशीच्या वडिलांनी स्वतःला आणि तिच्या आईला सावरले आणि दोघांनी बाहेर येताना ठरवले की खुशीला यातलं काहीही सांगायचं नाही. खुशी बाहेर वाट बघत बसलेली. दोघे बाहेर येताच काळजीने तिने विचारले की आईला काय झालंय? त्यावर दोघे हसतच बोलले, काही नाही ग, कामामुळे थोडा त्रास होतो, बाकी काही नाही. डॉक्टरांनी गोळ्या दिल्यात, त्याने होईल बरं. खुशी म्हणाली, आई आता तुझी सगळी कामं मी करत जाईन, तू आराम करा कर जरा, मी शाळेत पण जाईन आणि घरचं काम पण करेन. तिचा हा समजूतदारपणा पाहून दोघांनी अश्रूंचा आवंढा गिळला आणि घरी गेले. दिवसामागून दिवस जात होते. डॉक्टरने सांगितलं तसं उपचार करायला पैसे पण खूप लागणार होते. म्हणून खुशीची आई म्हणायची तिच्या वडिलांना की जेवढं आयुष्य आहे तेवढं जगेन, हे उपचार वगैरे आपल्याला झेपणार नाहीत. खुशीसाठीही पैसे साठवायचे आहेत, माझ्यावर नको खर्च करायला. पण खुशीचे वडील ऐकायला तयार नव्हते. ते म्हणायचे की खुशीला आणि मला तुझी खूप गरज आहे. असं सगळं संपून नाही देणार मी. उपचार जमेल तसं चालू होते. शेतीत पीक काही येत नव्हते, पण मशागतीलाच पैसे जायचे. थोडंफार दागिने उरलेले ते गहाण ठेवून झालेले आतापर्यंत. आता राहिलेला फक्त शेतीचा एक तुकडा. एक दिवस खुशीच्या वडिलांनी जमिनीचा तुकडाही गहाण ठेवला आणि मिळालेल्या पैशात उपचारासाठी डॉ डॉक्टरकडे गेले. डॉक्टर अजून पुढच्या वेळी बोलवायचे. आता पुढे कुठून पैसे आणायचे? शेती तर गहाण टाकली, डोक्यावर आभाळा एवढं कर्ज. खुशीच्या वडिलांना काहीच सुचत नव्हतं. त्या टेन्शनमध्येच ते एक दिवस दारूच्या दुकानाकडे वळले. त्यांना जाताना खुशीने पाहिलेलं ती आईला सांगायला घरी आली आणि आई आणि ती दोघी वाट बघत बसलेल्या कधी येतील खुशीचे बाबा याची, पण अख्खी रात्र सरली तरी आले नाहीत म्हणून दोघी शोधायला घराबाहेर पडल्या. सगळ्या गावात शोधून झालं तरी सापडले नाहीत म्हणून शेतात आल्या आणि तिथे खुशीला तिचा बाबा झाडावर लटकलेला दिसला. खुशीच्या वडिलांनी आत्महत्या केलेली. खुशीला काही समजण्याच्या पलीकडचं होतं सगळं. कर्जाचा डोंगर, खुशीच्या आईचं आजारपण, या सगळ्या संकटांचा सामना करता करता खुशीच्या वडिलांनी स्वतःचं जीवन संपवलं. बाबांनी काय केलं, का केलं, मी काही त्रास दिलेला का, अशा हजार प्रश्नांनी खुशीने तिच्या आईला भडावून सोडलं. शेवटी तिच्या आईने सांगितलं की तिला कॅन्सर झाला आहे आणि या आजारासाठी बाबांनी सगळं गहाण ठेवलं. शेती पण आधीच शेतीत काय पिकत नव्हतं आणि त्यावर कर्जबाजारी झालेला तो, म्हणून जीवाला कंटाळून आपल्याला सोडून गेला तो. सगळं ऐकून खुशी हमसून हमसून रडायला लागली. बोलायला लागली, आई बाबा गेलाय, आता तू सोडून जाऊ नको ग, मी कोणाकडे राहू, कसं राहू तुमच्याशिवाय. त्या दिवशी दोघी खूप रडल्या आणि न जेवता झोपल्या. आता शेतीही राहिली नव्हती आणि कर्जाचे पैसे मागायला रोज लोक दारात यायचे म्हणून खुशीची आई खुशीला घेऊन तिच्या आईकडे राहायला गेली. तिकडे खुशीचे आजी आजोबा आणि एक मामा राहायचा. मामा काही काम करायचा नाहीच, पण दारू प्यायचा. घरी आला की तमाशा करायचा. खुशीचे आजी आजोबाच पोटाची खळगी भरण्यासाठी अजूनही बाहेर मिळेल ते काम करायचे. त्यात आता खुशी आणि तिच्या आईची जबाबदारी त्यांच्यावर येऊन पडलेली. खुशी इकडे आल्यावरही शाळेत जात होती. तिची आईही जमेल तसं कामाला जात होती. आता तिने उपचार घेणे बंद केलेले. पैसेच नव्हते तर औषधं आणणार तरी कशी ती? आलेला दिवस ढकलत होती बिचारी. खुशी बाबांच्या जाण्यानंतर पूर्ण हिरमसून गेलेली. आईला बघून आधार वाटायचा तिला, पण तो तरी किती दिवस आहे हे आठवून रडत बसायची कोपऱ्यात. काही दिवसांनी खुशीच्या आईची तब्येत ढासळली. अंथरुणावर पडूनच असायची. खुशी तिची सेवा करायची. खेळायच्या बागडायच्या दिवसात खुशीला किती संकटांना सामोरं जावं लागत आहे हे बघून तिचे आजी आजोबाही हतबल व्हायचे. खुशी आईला जेवण भरवण्यापासून तिचे कपडे धुण्यापर्यंत सगळी कामं करायची.
आणि शाळेतही जायची. शिकण्याची जिद्द तिच्यात प्रचंड होती. एक दिवस शाळेतून येताना तिला तिच्या घराबाहेर खूप गर्दी दिसली. ती धावत पळत आत आली तर तिची आई तिला सोडून गेलेली. खूप रडली खुशी. आता तिचं विश्वच संपलेलं. एवढ्या लहान वयात आई बाबा दोघांचं छत्र हरवलेलं. आधाराला होते तेही म्हातारे आजी आजोबा. मामा असून नसल्यासारखा. एक मावशी होती, ती यायची अधेमध्ये भेटायला. अशा परिस्थितीत खुशीला तिच्या आजी आजोबांनी खूप सावरलं, खूप समजावलं आणि पुन्हा शाळेत जायला जगायला तिला उभं केलं. आता खुशी बऱ्यापैकी जे झालं त्यातून बाहेर पडत होती. एक दिवस खुशी एकटीच घरात होती. आजी आजोबा कामाला गेलेले. ती पुस्तक वाचत बसलेली. तेवढ्यात मामा आला. त्याने बाहेरूनच विचारलं, खुशी, घरात कोणी नाही का? खुशीने फक्त नकारार्थी मान हलवली आणि पुस्तकात डोकं घातलं. मामा घरात आला, खुशीजवळ बसला. खुशीने तिथून उठा तर तिचा हात त्याने बसवला आणि फोनमध्ये तुला पिक्चर दाखवतो म्हणाला. खुशी जबरदस्ती बस जबरदस्ती बसली, पण लांबच. तो तिच्याजवळ जाऊन पिक्चर दाखवायला लागला. फोनमधील ती घाणेरडी दृश्य बघून खुशी त्याचा हात झिडकारून पळायला लागली. मामाचा दारू पिल्याचा वासही तिला येत होता. ती शेतात पळायला लागली, पण मामाच्या ताकदीपुढे तिचं काहीच चालले नाही. तो जबरदस्ती तिला घेऊन घरात आला. ती ओरडत होती तर तिच्या तोंडात कापडाचा बोळा कोंबला आणि त्या दिवशी कोवळी कळी चुरडली गेली. काही कळायच्या आतच खुशी बेशुद्ध झाली. ते बघून मामा घाबरला आणि पळून गेला. आजी आजोबा संध्याकाळी घरी घरी आले तर खुशी बेशुद्ध पडलेली जमिनीवर जमिनीवर. त्यांनी तोंडावर पाणी मारून तिला शुद्धीवर आणलं. खुशी घड घडलेला सगळा प्रकार आजी आजोबांना सांगितला. आजी आजोबांना धक्काच बसला. मावशीला बोलवून सगळं सांगितलं. मावशीने एका सामाजिक संस्थेच्या सरांना घरी बोलावून सगळा प्रकार कथन केला. त्या संस्थेतच मा मावशीची दोन्ही मुलं शिकत होती. सर अर्थातच म्हणाले, पोलिसात तक्रार करू. पण मावशी म्हणाली, तो तर पळून गेला सर, आलाच पर परत तरी त्याला कितीशी शिक्षा होईल आणि शिक्षा होईल आणि शिक्षा होईलच. कशावरून? काय पुरावा आहे का? या पोरीचं म्हणणं खोटे पण ठरवू शकतात ना? आमच्यासारख्या गरिबाला हे झेपत नाही सर. पोरीने नको त्या वयात खूप सोसलं आणि तो परत आला. कळलं की पोलीसमध्ये आम्ही गेलो तर धड आई बाबाला पण जगू देणार नाही आणि या पोरीचे रोज लचके तोडील ते वेगळंच. त्यापेक्षा तुम्ही तुमच्या संस्थेत हिला घेऊन जा सर. हिची शिकायची तशी पण खूप इच्छा आहे. शिकून तेवढंच तिचं आयुष्य सावरल तर सावरल. आमच्यासाठी ही असली प्रकरण गपगुमानच सहन करावी लागतात सर.
हिला सुरक्षित ठेवायचं म्हणून तुम्हाला बोलावलं. तुम्ही तुमच्या संस्थेत जशी माझी दोन पोरं शिकवता तसं हिलाही शिकवा. होईल बरी काही दिवसात ती. खुशी शून्यात बघत बसलेली, उद्ध्वस्त झालेली. तिच्यासोबत नक्की काय झालं हेही न कळणारं वय होतं तिचं. ज्याने हे घाणेरडं कृत्य केलं तो नराधम मात्र उजळ माथ्याने फिरत होता. ते ते सर खुशीला तेव्हा त्यांच्या संस्थेत घेऊन गेले आणि काही दिवसात लीनाकडे समुपदेशनासाठी घेऊन आलेले. त्या दिवसापासून खुशीचा कोणावरही विश्वास राहिला नव्हता. कोणाशी ती बोलायची नाही. आज लीनाने तिच्या डोक्यावरून जो मायेचा हात फिरवला त्यात तिला आधार, विश्वास दिसला, आपुलकी दिसली. आज तिने घडलेला सगळा प्रकार लीनाला सांगितला. तिचं मन आज मोकळं झालेलं. तिला शाळेत जायचंय, शिकायचंय, घरी नाही जायचं असं ती लीनाला सारखं सारखं सांगत होती. खुशीच्या शरीरावरचे ओरखडे आज ना उद्या जातील, पण तिच्या मनावर उमटलेले ओरखडे जन्मभर ती विसरू शक नाही शकणार. कोणत्याच पुरुषावर ती विश्वास ठेवू शकणार नाही. लीनाला खुशीची अवस्था बेचैन करत होती. कर्जबाजारी होऊन आत्महत्या केलेला शेतकरी बाबा, आजाराने मेलेली आई आणि अतिप्रसंग झालेली खुशी या सगळ्यांनी तिला गहिवरून आलेलं. बलात्कार करणारा आजही काहीच केलं नाही असं वागून मर्दानगी दाखवत समाजात फिरत असतो आणि समाज त्याला स्वीकारतोही. पण जिच्यावर बलात्कार झाला तिला प्रेम, माया द्यायची सोडून समाज तिला दोषीच्या नजरेने बघत असतो. या गोष्टीची चीडही येत होती लीनाला. खुशीला तिने बऱ्यापैकी सावरलेलं. खुशीच्या शिक्षणाच्या खर्चाची जबाबदारी लीनाने उचलली आहे. खुशी शिकून नक्की मोठी होईल आणि स्वावलंबी होईल. तिची जिद्द तिच्या आईवडिलांची इच्छा नक्कीच पूर्ण करेल. कथा ही सत्यकथा आहे. आजही आपल्याकडे खुशीसारख्या असंख्य मुलींवर असे अतिप्रसंग घडतात. शिक्षा नक्की कोणाला होते, बलात्कारीला की त्या मुलीला? अशा वेळी माणसातील जनावर बघायला मिळतो आणि ते ते जनावर मोकाट फिरतातही. मुक्त फिरायची, बोलायची बंदी. जिच्यासोबत ही घटना घडली तिलाच का? तिचा काय दोष असतो त्यात? तिने स्वतःहून ही परिस्थिती ओढावून घेतलेली असते का? अशा नराधमांना शिक्षा कधी? समाज फक्त मुलींच्या छोट्या कपड्यांना, तिच्या वेशभूषेला, वागण्याला दूषण देत राहतो. पण अशा विकृत मनस्थिती असणाऱ्या माणसाला शिक्षा केव्हा? समाजाने अशा मुलींना, स्त्रियांना सन्मानाने स्वीकारून त्यांच्या जखमांवर प्रेमाने फुंकर घालण्याची गरज आहे. तेव्हाच अशा कितीतरी खुशी खऱ्या अर्थाने आनंदी, खुश होतील आणि स्वावलंबी होऊन.